आयुष्यात संकटे, अडचणी, वळणे आली तरी त्या क्षणी सद्गुरूंच्या चरणी ठेवलेले डोके आणि त्यांचे मार्गदर्शन आपल्याला सावरण्याची शक्ती देते. संकट येतीलच, पण जर सद्गुरू पाठीशी असतील तर ते संकटही संधी ठरतात, असे प्रतिपादन गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी केले आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या श्रमिक नगर येथील अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्रात उभारण्यात आलेल्या सभामंडपाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार सीमा हिरे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर दशरथ पाटील, करण गायकर, नाना शिलेदार, महेश हिरे, सोनाली ठाकरे, नारायण जाधव, महिला मंडळ अध्यक्षा जान्हवी तांबे, रश्मी हिरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, प्रेम पाटील, सविता गायकर, अर्चना तुपलोंडे, सागर झारे आणि स्वामी समर्थ केंद्र श्रमिक नगर परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी रामहरी संभेराव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, ज्योती शिंदे, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, भगवान काकड, नवनाथ शिंदे, विलास गायकवाड, डॉक्टर किरण डोके, गणेश बोलकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, गौरव बोडके, बजरंग शिंदे, अविनाश गायकर, प्रवीण पाटील आदींसह भक्त परिवार उपस्थित होता.
इथे आमचे बरेच डॉक्टर लोक आपला काही वेळ आरोग्यासाठी देतात, म्हणून इथे ते एक खूप महत्त्वाची जिम्मेदारी ते पार पाडत असताना आज जगात, देशात, राज्यात घराघरी डोकं वर काढतायत किंवा उच्छाद त्यांना मांडलेला आहे. पंजाब प्रांतामध्ये सुमारे लोकसंख्येच्या 34% कॅन्सरनं पीडित झालेले अनेक लोक आमच्याकडे आलेले आहेत. आणि गेल्या 2 दशकामध्ये डॉक्टर लोक जो दवा दाखवतात तो सप्तरंगी काढा, सप्तरंगी झाडाचं मूळ आणि ज्यांना घशाचा कॅन्सर आहे.
कुंभमेळा ज्या वातावरण निर्मिती ज्यांनी केली होती ते आपले सगळ्यांचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे. जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्यावर पहिल्यांदा डोक्यावरती सगळ्या महिला, हजारोने 50,000च्या पुढे महिला म्हसोबा पटांगणावरून, रविवार करंजा अशोक स्तंभावरून असा बाहेर मार्ग काढून ती जी निर्मिती केली होती देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ते आदरणीय आपले अण्णासाहेब गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने पहिलं नारळ फुटलं होतं. आणि त्यावेळेस नगरसेविका म्हणून सीमा हिरे देखील होत्या, त्यांचाही सहभाग त्यामध्ये होता. आता त्यांनी भाषण
सरचिटणीस नानाजी शिलेदार, इथे उपस्थित असलेले प्रभागामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचं लोकार्पण करण्यासाठी इथे आलेले आहात. हा माझ्यासाठीच नव्हे तर आपल्या सगळ्यांसाठी आणि या भागातल्या तमाम रहिवाशांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे.
अनेक दिवसापासून हे स्वामी समर्थ केंद्र हे तयार होतं, परंतु निवडणुका असेल, आचारसंहिता असेल, त्यामुळे थोडं 4 ते 5 महिने हे उद्घाटन लांबलं आणि कदाचित मला वाटतं या सगळ्या चांगल्या लोकांकडून व्हायचं असेल म्हणून ते आज त्याचा मुहूर्त आला आणि आज आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते या सेवा केंद्राचं लोकार्पण होत आहे. श्री स्वामी समर्थांचा नेहमी एक मुलं.
तुषार ठेपले, अटल न्यूज, सातपूर.